सुरुवातीला महत्त्वाची बातमी आहे ती नागपूरमधून. नागपूरमध्ये अंबाझरी तलावाच्या पायथ्याशी भीषण अपघात झालाय. कारवरील नियंत्रण सुटल्यानं कार पंधरा फूट सेफ्टी गेट तोडून थेट एका घरात घुसली. त्यामुळे माणिकराव कुंभारे यांचं नुकसान झालंय. तर या अपघातात कारमधील तीन जण जखमी झालेत. एक पादचारी महिला देखील या अपघातात जखमी झाली आहे. कार चालकाला देखील दुखापत झालेली आहे. या कारमध्ये दोन तरुण आणि दोन तरुणी होत्या. दरम्यान दरम्यान या का अपघातग्रस्त कारमध्ये दारूच्या बाटल्याही सापडल्या. त्यामुळे कार चालकासह कारमधील इतर तरुणांनी मद्यपान केलं असल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांच्याकडून. प्रवीण, नेमका हा अपघात कसा झाला? मद्यपान कारमधल्या लोकांनी केलं होता असाही आरोप होतोय, कितपत तथ्य आहे?
मी तुम्हाला दाखवतो आधी, मी आता त्या ठिकाणी आहे ज्या ठिकाणी अपघात झाला.
हम्म
नागपूरच्या अंबाझरी परिसरामध्ये पायथ्याशी हा अपघात झाला आणि या ठिकाणी रोड जो आहे अरुंद रस्ता आहे. मी आता तुम्हाला दाखवतो या ठिकाणी भिंत तोडून हा गाडी जी आहे ही खाली आलेली आहे आणि वर या ठिकाणी परिसरामध्ये बारा फूट उंच वर इथे रोड आहे आणि हा रोड जो आहे या रोडा रोडवरून वरून ही गाडी जी आहे ही खाली आली. ही गाडी हवेत फेकल्या गेली आणि इथे या ठिकाणी पाहू शकतो आपण अंबाझरीच्या पायथ्याशी वर्मा लेआउटचा भाग आहे. हे भिंत पूर्णपणे तुटली आणि ही भिंत तुटली आणि गाडी जी आहे ती पूर्णपणे चकनाचूर झाली, उलटली सुद्धा.
हम्म
माणिकराव कुंभारे यांचं घर आहे हे आणि दुखापत जी आहे इथे पाचारिक महिला होती तिला दुखापत झाली आहे आणि कारमध्ये जे लोक आहेत त्यांना दुखापत झालेली आहे.
हम्म
कुंभारे काकू आपल्यासोबत, त्यांना विचारूया. काकू, केव्हा घटना झाली, काय तुमची प्रतिक्रिया सांगा?
संध्याकाळी सहा वाजता झाली आणि अम, मी जस्ट झाडांना पाणी टाका म्हणजे पाईप टाकला आणि आतमध्ये आली तर अ, तेवढा जोरदार आवाज आला एक आणि मी येऊन बघते तर हे सगळं भिंत पडलेली होती आणि गाडी पलटलेली होती. त्यात दोघ जण होते.
किती लोक या कारमध्ये होते?
दोन दोन जण.
पण हे जे लोक होते वय काय होतं त्यांचं? दारू वगैरे प्यायला असं काही शंका आहे तुम्हाला ऐकायचं?
नाही तर ते तुम्हाला सांगता नाही येणार, पण अ,
आणखी काय माहिती सांगू शकाल तुम्ही अपघात?
नाही, ते थोड्या वेळ तसेच पडले होते आणि बाकी दुसऱ्या लोकांनी त्यांना बाहेर काढलं. पण ते सगळं अं, म्हणजे बोलत होते की इथलं मग माव हटवा, असं करा, तसं करा. तर माव हटवणं काही शक्य नव्हतं. त्यांची आई आली आणि त्यांना घेऊन गेली.
आणखी पण लोक आपल्या सोबत आहेत, त्यांना विचारूया. भाऊ, काय सांगाल, किती वयोगटातले लोक होते?
आ, ते यंग यंग होते मुलं. पण बेसिकली मेन प्रॉब्लेम काय झाला आहे, जे एल आय टी कडून रस्ता येतो धरमपेठ सायन्स कॉलेज स्क्वेअरला, तर तिथे जे एक टर्निंग आहे जे अंबाझरीला आहे, तर ते टर्निंगमध्ये जे बॅरिकेड्स आहे, प्रेझेंट जे सेफ्टी वॉल लावलेली आहे गव्हर्नमेंटची, ते फक्त दोन किंवा तीनच फूट उंच आहे. तिकडनं कुठली पण गाडी इथे पलटी मारून येऊ शकते. आणखी असा हा प्रकार आहे, ते हा सेकंड टाइम झाला आहे. पहिल्यांदा समोरून आली होती तर ही वाली वॉल तुटली होती. आता हा प्रकार एकदम भीषण याच्यात मोडतो, कारण जमिनीवरून पंधरा फूटवरून बॅरिकेड तोडून नॉर्मल बॅरिकेड तोडून घराच्या आतमध्ये शिरला आहे. आणखी पूर्ण जे सेफ्टी वॉल आहे, आणखी जे सेफ्टी ग्रीन्स होते ते सगळं पूर्ण चकनाचूर झालं आहे. आणि याच्यामुळे आम्हाला हे रिक्वेस्ट करत आहे की गव्हर्नमेंटनी तिथे जे बॅरिकेड लावलेले आहे ते थोडासा स्ट्रॉंगली बनवावे.
आणखी एक व्यक्ती आपल्या सोबत आहे जी या ठिकाणी उपस्थित होती, प्रत्यक्षदर्शी आहे. क्या देखा आपने?
सर हवा में आई थी एकदम से और दीवार को टकराई, पेड़ को टकरा के आई थी और सीधी दीवार में गिर गई.
हाँ, गाड़ी कौन सी थी, कौन से रंग की गाड़ी थी और कितने लोग बैठे थे गाड़ी में
वो रेड कलर की थी. चार लोग.
और आ, ये हवा में कितनी उछली गाड़ी, क्या बताएंगे आप?
हवा में बहुत थी सर, वहाँ वहाँ खड़ा था मैं सामने, तो एकदम से आई, मैं भी चमक गया एकदम से.
हवा में कितने कितने उछली गाडी?
वो कम से कम बीस फुट से ऊपर थी.
आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो या ठिकाणी हा जो परिसर आहे अंबाझरी परिसर, अंबाझरी परिसरात आपण आता आहोत आणि या परिसरामध्ये या ठिकाणी हे आहे वॉल जी आहे ही पूर्णपणे तुटलेली आहे आणि या वॉलच्या पुढे हे ज्या कारवरून दिसत आहे तिथून ही गाडी सुसाट आली आणि मित्सुबिशी लान्सर ही गाडी होती आणि गाडीचा number M H forty nine A S one eight double zero. या हे जे जखमी झाल्या गाडीमधले लोक त्यांना आता दवाखान्यात नेण्यात आलेलं आहे. परिसरात लोक जमले होते आणि त्यांना आमच्या ताब्यात द्या असं लोक म्हणत होते, पण वेळीच इथे काही नागरिक पुढे आले, सुजाण नागरिक, त्यांनी यांची सुटका केली आणि त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
त्यामुळे पाचचारी महिला आणि चार इतर असे पाच लोक या अपघातामध्ये जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. नक्कीच. धन्यवाद प्रवीण, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.